श्री बसवराज प्रशालेत माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा व गुरुवंदना कार्यक्रम समारंभ संपन्न. करजगी तालुका अक्कलकोट येथील श्री बसवराज माध्यमिक व उच्च माध्यमिक व व्यवसाय शिक्षण प्रशालेमध्ये सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारमध्ये इयत्ता दहावीचे शिक्षण पूर्ण करून गेलेल्या व सध्या विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा तब्बल पंचवीस वर्षानंतर नुकताच थाटात संपन्न झाला. श्री गुड्डद बसवराज सभा मंडप करजगी येथे श्री गुड्डद बसवराज महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करून व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मेळाव्याचे उद्घाटन व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बसवेश्वर एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे, सरपंच विवेकानंद उंबरजे, प्रशालेचे निवृत्त मुख्याध्यापक B A Thambat sir, Baburao Mujawar sir, Sadashiv Doni sir, Basavaraj Nimbal sir, माजी पर्यवेक्षक चंद्रशेखर चडचन तसेच शिक्षकेतर लिपिक सुभाष व कमलाकर रंगदाळ व प्राथमिकचे निवृत्त बागेवाडी सपत्नीक उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे प्राथमिक शाळेचे निवृत्त माजी शिक्षक व केंद्र प्रमुख बी के कुलकर्णी गुरुजी, सुभाषचंद्र बागेवाडी गुरुजी, पद्मावती बागेवाडी, आमसिद्ध खसकी गुरुजी, सुभाष गुरव गुरुजी, रुकमुद्दीन अत्तार गुरुजी, श्रीमंत शिवशरण, विद्याधर शिवशरण, गौतम कांबळे, संतोषी शिवशरण व इतर शिक्षक उपस्थित होते. श्री बसवराज प्रशालेचे कार्यरत मुख्याध्यापक A B Birajdar, Santosh Umbarje, Anil Sarsambi, N S Swami sir व पिरगुंडे सर, प्रशालेतील शिक्षकेतर कर्मचारी सखाराम शिंदे आदी उपस्थित होते. समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून गावचे प्रथम नागरिक अर्थात सरपंच विवेकानंद उंबरजे, उपसरपंच शब्बीर पटेल, माजी सरपंच शिवलिंगप्पा नरोणे व इतर सदस्य उपस्थित होते. माजी विद्यार्थ्याकडून सर्व मान्यवरांचे स्वागत गीताने स्वागत करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. गुरुवंदना व सत्कार समारंभ निमित्ताने माजी विद्यार्थ्याकडून प्राथमिक शाळेत पहिली ते सातवीपर्यंत शिकवलेल्या सर्व गुरुवर्यांचा तसेच माध्यमिक शाळेत शिकवलेल्या सर्व गुरुवर्यांचा सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी मनोगतातून मार्गदर्शन करत असताना शिक्षक भारावून गेले. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे यांनी आपल्या मनोगतातून माजी विद्यार्थ्यांनी केलेले सदर कार्यक्रमाचे कौतुक केले व समारंभासाठी आलेल्या सर्व गुरुवर्यांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. गुरुजनांवर असलेली निष्ठा, प्रेम दाखवल्याबद्दल कौतुकही केले. या प्रसंगी मागील वीस वर्षात संस्थेचे व शाळेचे झालेल्या प्रगती संदर्भात ते बोलत होते. तसेच सर्व गुरुवर्यांना व माजी विद्यार्थ्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य व सुख समृद्धी लाभो असेही श्री बसवराज महाराजांच्या चरणी प्रार्थना केली. आज तागायत जे शिक्षक त्यांना सोडून गेलेत, हयात नाहीत, त्यांच्याप्रती भावपूर्ण आदरांजलीही वाहण्यात आली. शेवटी समूह छायाचित्रण व स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संयोजक व माजी विद्यार्थी चंद्रकांत स्वामी, सुभाष येळमेळी, सिद्धाराम दुलंगे, दर्याप्पा तळवार, विकास मोटगी, सुरेश संबळ, सविता इंडी, रेणुका कडबगाव, वीणा गणेर, सावित्री येळमेळी, कविता शिवशरण, चिदानंद नरोणी, रवींद्र कुंभार इत्यादींनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रकांत स्वामी सर यांनी केले. सूत्रसंचालन पिरगुंडे सर यांनी केले, तर आभार संतोष परेट यांनी मानले. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.